ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
श्रीमंत रामराजे यांचा वाढदिवस यंदाच्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर साधेपणाने साजरा होणार. शाल, श्रीफळ, हार व बुके न आणता शालेय साहित्य, पेन, वह्या आणण्याचे आवाहन. गेली अनेक वर्ष गुढीपाडवा या दिवशी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे यांचा वाढदिवस फलटण तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा केला जातो. मात्र यंदाच्या वर्षी फलटण तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची भीषण परिस्थिती लक्षात घेऊन यावर्षी वाढदिवस साजरा न करण्याचे ठरवले असल्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या स्टेटस संदेशाद्वारे कळवले आहे. श्रीमंत रामराजे आपल्या संदेशाद्वारे म्हणतात की यंदा पाऊस पाणी कमी झाल्याने यावर्षी धरणात अत्यंत कमी साठा आहे. तलाव कोरडे पडले असल्याने भीषण दुष्काळी परिस्थितीत अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून हा दिवस वाढदिवस साजरा न करण्याचे ठरवले असले तरी वाढदिवस म्हणजे सर्वांना भेटण्याचा, एकमेकांची सुखदुःख जाणून घेण्याचा, जुन्या आठवणींना उजाळा देत नवा मार्ग शोधण्याचा, तसेच एकमेकांच्या हिताच्या गोष्टी करण्याचा दिवस असतो. हे टाळता येणार नसल्याने मंगळवार दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी गुढीपाडवा आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सकाळी 10 ते 12 या वेळेमध्ये अनंत मंगल कार्यालय, कोळकी, फलटण येथे भेटूयात. मात्र आपण येताना हार, गुच्छ व फुले याऐवजी शालेय साहित्य, वह्या, पुस्तके आणावीत. यामुळे निश्चितच या साहित्यामधून तालुक्यातील गोरगरीब, वंचित, दीनदलित, वंचित व दिव्यांग मुलांना या साहित्याचे वाटप करून त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करता येईल, असेही शेवटी श्रीमंत रामराजे यांनी आपल्या संदेशात म्हटले आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.